काय सांगा, तुमचं कर्तृत्व ते धनगराचं तुम्ही वाटोळं केलं ते कर्तृत्व आहे. कैकाडी समाजाला या राज्यात वेगळं आरक्षण आहे. कैकाडी समाज असा आहे या राज्यातला की त्याला विदर्भात तो SC आहे, मराठवाड्यात तो OBC आहे. देवेंद्र फडणवीस साहेबाचं कर्तृत्व आहे. इथं कैकाडी समाज मराठवाड्यात OBC ते, विदर्भात SC ते, खानदेशात ST ते. एका राज्यात एकच जात तीन प्रवर्गात असती का? हे फडणवीस साहेब तुमचं कर्तृत्व. मराठवाड्यातली कैकाडीची पोरगी जरी खानदेशात दिली तर ती ST होती. मराठवाड्यातली पोरगी विदर्भात दिली कैकाड्याची, SC होती. तिकडची कैकाड्याची SC ची पोरगी जर मराठवाड्यात केली ती OBC होती. बघा आमचा खेळ, दळ आमचा मराठ्याचा तसाच. हे कर्तृत्व केलं तुम्ही.